नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती जाधव तुमच्या सर्वांचं Vinanti's Kichen मध्ये स्वागत करते. आज मी बनवते ढोबळी मिरची अगदी साध्या पद्धतीने, पण खूप चविष्ट बरं का. नक्की करून बघा, जास्त टाईम पण नाही लागत, खूप छान लागते ही भाजी. तर आपण पहिलं तर ढोबळी मिरचीचे उभे काप करून घेतले. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा ब्राऊन कलर आला की यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. पहा, मी आता टोमॅटो टाकते, पुन्हा हे छान परतून घेते. यामध्ये चिमटभर मीठ टाकायचे, जेणेकरून आपला टोमॅटो आणि कांदा लवकर भाजला जाईल, आतून शिजला जाईल आणि एकजीवसुद्धा होईल आणि तेल सुटायला सुद्धा मदत होईल. यानंतर मी वाटण टाकते. यामध्ये मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण टाकलाय. या व्यतिरिक्त काहीच टाकलं नाही आणि टाकायचं नाही. जर का तुम्हाला वाटलं तर जिरे टाकायचे तर जिरे जिरे टाकू शकता. मी आता यामध्ये हळद टाकून घेते. छान हे परतून घ्यायचे आणि दोन मिनिटासाठी आपण वाफ द्यायला ठेवायचे. पहा, झालं आता एकजीव झाला आपला सगळा मसाला. आता हे परतून घेऊन यामध्ये आपण ढोबळी मिरची टाकून घेऊया. किती हिरवीगार दिसते ना ढोबळी मिरची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला आणि पुन्हा छान हे परतून घ्यायचे. आता यामध्ये मी शेंगाचा कूट टाकणार आहे. दोन तीन चमचे शेंगाचा कूट टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं की जास्तीचा टाकायचा आहे तर तुम्ही जास्त टाकू शकता, कमी टाकायचं आहे तरीसुद्धा कमी टाकला तरी हरकत नाही. छान परतून घ्यायचे आणि याला वाफेवर शिजवायचे. मी तर पाण्याचा वापर केला नव्हता. जर का तुम्हाला वाटलं तर पाण्याचा अधूनमधून एखादा शिंतोडा द्या आणि वाफ द्यायला ठेवा. पहा, अधूनमधून पाहायचे चेक करून की आपली शिमला मिरची शिजली आहे का, म्हणजे ढोबळी मिरची शिजली आहे का. अर्धी भाजी शिजत आली आहे. मी पुन्हा दोन ते तीन वेळा मधून मधून चेक केलं होतं. आता पहा, मला असं वाटलं की अजून एक वाफ देण्याची गरज आहे. मी परत एकदा वाफ द्यायला ठेवली. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न नक्की करेन. पहा, आपली भाजी झाली आहे रेडी. एकदम भारी दिसते की नाही? तुम्हीही करून बघा. Bye bye.